संपूर्ण देशभरासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा होणारा गणेश उत्सव या सोहळ्याची सांगता शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबरपासून सिन्नर तालुक्यात मोठ्या उत्साहात व मोठमोठ्या मिरवणुकांनी सुरू होत आहे. अनंतचतुर्दशी 17 सप्टेंबरला आहे. त्या दिवशी तर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या मोठमोठ्या गणपतींच्या मूर्तींचे विसर्जन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर गणेश मंडळांकडून ढोल ताशे, डीजे, डॉल्बी अशा प्रकारची मोठमोठी वाद्य, ट्रॅक्टर, ट्रॉलीवरती मोठा मोठा साठा उभा करून दरवर्षी सिन्नर शहरात गंगावेस, लाल चौक, शिंपी गल्ली, भिकुसा कॉर्नर, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस या मार्गाने मिरवणूक दरवर्षी जात असते. या मिरवणुकीत सर्वात मोठा अपघात ठरणारा प्रश्न म्हणजे रस्त्यावरील खड्डे या मिरवणूक मार्गात अगणित आहेत. या मिरवणूक मार्गात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीही अद्याप झोपलेले सिन्नर नगर परिषद प्रशासन यांनी या प्रश्नावर कुठलीही उपाययोजना अंमलात आणलेली नाही. सर्व गणेश मंडळाच्या म्हणण्यानुसार मिरवणुकीदरम्यान त्यांचा सेटअप या खड्ड्यांमुळे कोणाच्या अंगावर पडल्यावर याला जबाबदार कोण? गणेशाचे आगमन शहरात खड्डेमय रस्त्यावरून झाले आणि आता विसर्जनही खड्डेमय रस्त्यावरूनच होणार आहे. शहरातील विसर्जन मिरवणूक मार्गावर नगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी खड्डे चुकवून दुचाकी व चारचाकी वाहने चालवून दाखवा आणि 5000 रुपये बक्षीस रोख मिळवा अशी अभिनव स्पर्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून जाहीर केली आहे. शहरातील सर्वच प्रमुख रस्त्यांवरील खड्डे लिलया चुकवून कोणालाही धक्का न लागता वाहने चालवणाऱ्यांसाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. शहरातील शरपंजरी पडलेल्या रस्त्यांची बिकट अवस्था पाहता खड्डे चुकवून वाहने चालवणे तारेवरची कसरत बनली आहे. तथापि या स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकाला अथवा पादचाऱ्याला इजा तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास नगरपालिका प्रशासन जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला आहे. नगर परिषद प्रशासन इतके डिम्म झाले आहे की त्यांच्याकडे साधा मुरुम टाकून देखील खड्डे बुजवण्याकरता पैसे नाही. मिरवणुकीमध्ये हजारो तरुण डीजेच्या आसपास असतात आणि अशातच समजा एखादी ट्रॉली पलटी झाली व हा डीजेचा सेटअप एवढा मोठ्या गर्दीवर पडला तर जीवितहानी किती होईल याचा विसर पूर्णतः सिन्नर नगर परिषद प्रशासन व मुख्य अधिकारी यांना पडलेला आहे. आधीच गणेशोत्सव शांतता समितीच्या बैठकीत अनेक सदस्यांनी शहरातील रस्त्यावरील खड्ड्यांवर चर्चा घडवून आणली होती. तथापि या बैठकीला नगरपालिकेचे मुख्याधिकारी वा त्यांचा प्रतिनिधी उपस्थित नसल्याने सदस्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या होत्या. तथापि नगरपालिकेच्या अनास्थेमुळे गणेशोत्सवातही खड्ड्यांचे विघ्न विसर्जन मिरवणुकीत राहण्याची शक्यता आहे. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.